नमस्कार हा गोरेश पेडणेकर आणि आज आम्ही सगळे पत्रकार भाव शारदा मिडियाचे सर्वे सर्वा तसेच सागर वार्ताचे एडिटर तसेच नरेश बाब आणि तुम्हाला सगळ्यांच्या परिचारक असलेले आमचे राजेश बाब दाभोलकर खस मतदारसंघ ना ज्या मतदारसंघात त्यांनी काम केले ना तसेच खतदारसंघात काम न करता सगळ्यांचे बरे कसे ह्यो एकच विचार घेऊन सगळे त्यांच्या मतदारसंघात जाऊ खावांत जाऊ खिटीत एक उद्य धाडस आयज राजेश सर दाभोलकर हांच्यात असा आणि ताच्याच खात्री आय त्यां जन्मदिस जाऊन तेच्या खातीर ते, त्याच्या शब्द शब्दश्रद्धा मिडिया आणि विथ कॉलॉपरेशन ऑफ सागर वार्ता मिडिया सो हांच्या तर्फे आज आम्ही त्यांचं एक गौरव करता आयोजीत केल्लो असा सो हांव मागता लागीं की ताणी आजे दोन उतरा उलोची आयज सगळ्यात पहिली आमच्या राजेश भाई वाढदिवसाचे शुभेच्छा सु, सु, राजेश वैकुंठ दाभोळकर हे नाव सगळ्या गोय भर फामद असं किती असू समाजाचे वाईट जाऊन तो सदांच आवाज उदयता आणि फक्त आवाज उदयना ताजे कन्क्लुजन पर्यंत पाव, पावता आणि ताजे सोल्युशन काढतात असं आमचं

आणि आता दोन हजार सत्तावीस आणि आता जाई पावला सवयी सो आमका तुमचा बुलंद आवाज आमका आमच्या ह्याच्यामध्ये जाय म्हणून फॉर एकदम बाईक आमच्या वाढदिवशी शुभेच्छा धन्यवाद सागर बाप बरेच बरे आमचा आयोग ब्लॉक केले म्हणून तसे देणाऱ्यांनी देत जावे घेणाऱ्यांनी घेत जावे देणाऱ्यांनी देत जावे घेणाऱ्यांनी घेत जावे।, दे देत जावे देता देता एक दिवस देणाऱ्यांनी घेणाऱ्याचे हातच घ्यावे अशी खरी एक म्हण जाऊन असा आणि हीच त्यांची शिकवण जी हे आयज आमचे राजेश बाब दाबोलकर फॉलो करीत असा आणि समाजा हंगाऊ स्कुलान एज्युकेशन जेन्ना स्कुला सुरू खंय तरी नोटबुकी दिवप बुकां दिवप कोणाक युनिफॉर्म दिवप अशे वेगवेगळे असे अनेक समाजोपयोगी कार्य हो, ते करीत आसा सो त्यांना परतून एकदा परबी दिता त्यांच्या वाडदिसाची आणि शब्द साधाचे सर्वे सर्व त्यांच्याकडे मागता आहोत काँग्रेसकर सर त्यांनी आपले उलवाप करायचे नमस्कार आज आम्ही तुमचे समाजसेवक आमचे दोस्त राजेश धमळकर यांच्या कार्यालयात त्याला वाढदिवसाची परबी देऊ पाहिल्या त्यांना आमच्या मनात असं विचार येऊ शब्द मीडिया आणि सागर वार्ता आज जे काम दाभोलकर चाललं आख्या गोयंत हे काम इतके बरे चालला की एखाद्या मनशाचे एखाद्या व्यक्तीचे एखाद्या विषयाचे आवाज उठाव हे मोठे धडाडीचे कार्य आणि हे असे सादे काम कोण काम म्हणजे हे काम हे महान काम आणि हे काम करता असा ते निर्भीडपणे काम करतात जो आवाज कोणाचे थंय जा भयंकर एक ताकतीन उठवतात असे दाबोलकर म्हणता त्यांनी हे काम असे चालू दोघे आज जे जे खे बेकायदेशीर घडतं काही गोष्टीचे कोणाचे अमानुष हल्लो जाता काही बलात्कार प्रकरणात जातात आणि किती जातात अशा समस्त विषयांचे बुलंद आवाज असा आवाज कोण उठोवसा का दिसता आजपासून पड ना असे उलयतात आवाज करतात पण त्या आवाजाची दखल घेपकून आपण तरी काम करप आणि ती कोणा प्रत्येक मनशाक ती दखल घेवंक जाऊ हे त्यांचे कार्य हो। आज त्यांच्यानी असे किती विशय हाताळल्यात ते सांगूंक गेले टायम पावचो ना आणि हे तेंच्यानी काम चालूच चालू ही मीडिया ही त्यांच्या वडा सदांच फाटी आसतली आणि त्यांना सदांत पाठिंबा देतली आज त्यांचा वाढदिवस हा त्यांना वाढदिवस शुभेच्छा देत धन्यवाद म्हणतात आणि त्यांच्यांनी आपले काम चालूच दवरचे कोणाक त्यांच्यांनी भियोपच न भियक ना असे म्हणतात पण तरी ते भियन आपली कामं फाटी दवरतात तसे करताना त्यांच्यानी फुचे हो सगळ्यां शब्द मिळया आणि सागर वार्ता यांच्या रिव्हर्सल असून परिवारा घडल्यान त्यांना शुभेच्छा त्यांना वाढदिवस फुडलो बरो येऊचो बरे आनंदी दिवस येऊचे असे मत हे दोन शब्द पुढे थोडी राव मागता जो सागर वार्ता आणि शारदा मीडिया आणि जो त्यांचा बहुमान करपचे ठरायला सो त्यांना दोघांक मागता दोघां एडरा लागी मागता की ताणी तांचा सत्कार करचो Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, dear, happy birthday to you.